बिग बॉस मराठीचा नवा सीझन सध्या चांगलाच गाजतोय. घरात पहिल्याच दिवसापासून दोन ग्रुप्स पडलेलेही पाहायला मिळत आहेत, तर दोन्ही ग्रुप्समध्ये राडे सुद्धा होत आहेत. तर आता मात्र बिग बॉस मराठीच्या घरातलं चित्र पालटलेलं पाहायला मिळतंय. ए ग्रुपमध्ये फूटही पडलीय. यासोबत गाजतंय ते सदस्यांचे डायलॉग्स आणि त्यांची वागण्याची पद्धत आणि भाऊच्या धक्क्यावर घेतली जाणारी त्यांची शाळा. या सगळ्यावर प्रेक्षक आणि कलाकार सोशल मीडियावर व्यक्त होताना दिसतायत. तर आता अभिनेत्री kranti redkar आणि सायली संजीव त्यांच्या कामानंतर जेवण सोडून भाऊचा धक्का पाहण्यामध्ये व्यस्त आहेत.
पण हा बिग बॉस मराठी आहे. इथे अशी स्क्रिप्ट चालत नाही.
हे थोडं जास्त होतं.
फक्त रियालिटी चालते.
असं चालत नाही वगैरे.
ती रियालिटी या बाकी सगळ्यांना दिसत नाही.
आम्ही सगळं सोडून बिग बॉस बघतोय. बिग बॉस मोबाईलवर लाईव्ह.
त्यांना फक्त दिसतोय त्रास होणारा अरबाज.
आमचं बघा, आमची टीम सी, आमची टीम सी आहे.
म्हणून सगळ्यांचे डोळे उघडण्यासाठी आत्ता इथे
बाई, हा काय प्रकार, काय प्रकार.
मी ओपन करतोय चक्रव्यूह.
आशा.
यावेळी चक्क क्रांतीने निक्कीची नक्कल सुद्धा केली आहे. तर अनेकांनी त्यांच्या व्हिडिओवर मजेशीर कमेंट्स केल्यात. तुम्ही सुद्धा बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनचे चाहते आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.